तुलभ गोमंत भारती विषय कोकणी यता सातवी पाठ बावीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस हो महाराष्ट्रांतल्या कुलब जिल्ह्यातला महाड गाव उंचाबळ जालो गावांतल्या चवदार तळ्याचेर मोर्चो वचपचं असरिजना पिवपास दे इतलेच नय तर उदकाक आफुडपाक लेगीत तांकां बंदी असली ती बंदी मोडपाक एक तरणाटो वावुरतालो गांवांतल्या सगळ्या हरिजनांक त्या तरणाट्यान घराघरांनी भोवून जमा केले ताच्या शेकड्यानी कार्य शेकड्यांनी कार्यकर्ते जाल्ले मोर्चाची कार्यावळ ताणे सगळ्यांक समजावून सांगली मोर्चो तळ्याचे देगेर पावलो, पूण हरिजन लोक तळ्यांत देंवपाक अनमानताले सगळे फाटीफाटी सरताले त्या तरणाट्यान खूब समजायले तरी ते आयकनान ते पळून सगळ्यांत पहिली तो तळ्याची सपणां देवलो. ताणे आपल्या पोशांत उदक घेतले ते बराबर त्या तरणाट्याच्या नांवांचो मोर्चातल्या लोकांनी जय जयकार केलो. एक एक करून सगळे हरिजन उदक पियेले तळे बाटले धर्म बुडयलो असो गावच्या हेर लोकांनी बोळ सुरू केलो तळ्याचे उदक आमकांय अधिकार आसा. ह्या फुडें गावातल्या सगळ्या तळ्याचे आनी बांचे उदक आम्ही वापरतले देवळांत वचून देवाचे दर्शन आम्ही घेतले भीड बाळगी ना असे सांगपी हो तर बाबासाहेब आंबेडकर चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव दिसा मध्य प्रदेशांतल्या महू ह्या गावात बाबासाहेब आंबेडकर हांचो जल्म जालो तांच्या बापायचे नाव रामजी आनी आवयचे नाव भिमा सखपाल आंबावडेकर हे तांचे आडनांव आवयन अपुर्बाईन आपल्या वयल्यान तांकां भीमराव हे नाव दवरलें गांवांतले शाळेन शिकतना हेर समाजांतल्या भुरग्यां कडल्यान तांकां अपमान सोसचे पट्टाले. वर्गांत एका कोनशाक तांकां साका कुडक्याचेर बसचे तांचे सावळेक लेगीत कोण उभो रावनासलो अशी परिस्थिती असली तरी ताणी शाळा सोडली ना शिकपाक ते खुबच हुशार असले शिकपांतली तांची काय पारखून ते शाळेंतल्या तांच्या आंबेडकर गुरुजीन खूप पालव दिलो आपलो खाशेलो वेळ दिवन ते तांच्यो शिकपांतल्यो अडचणी सोडयताले इतलेच नय तर सखपाल आंबावडेकर हे आडनाव बदलून आपले आंबेडकर हे आडनाव दिले तेन्ना सावन भीमराव आंबेडकर ह्या नावान सगळे तांकां वळखूंक लागले एकोणीसशे सात वर्षा बाबासाहेब मेट्रिकची परीक्षा पास झाले गरिबीक लागून फुडले शिक्षण घेवपाची आस्पत तांकां सयाजी राव गायकवाड हे बडोदा संस्थानाचे राजा असले ताणी बाबासाहेबांची पार पारखिली आणि शिकपा खातीर दुडवांचो आदार दिलो. तेच बशेन कोल्हापूरचे राजा भोसले हानी तांकां शिकपाक पालव दिलो. एकोणीसशे तेरा वर्षा बाबासाहेब बी ए पास झाले आणि मागीर ताणी सैन्यात लेफ्टनची नोकरी धरली नोकरेन तांचे मन लाग ना शिकपाची तळमळ सतायताली तांची ही शिकपाची जीद पळून राव गायकवाडांनी फुडले शिक्षणा खातीर अमेरिकेक धाडले एकोणीसशे सोळा वर्षा तांणी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाची डॉक्टरेट पदवी मेळयली मुखार ते बॅरिस्टर झाले इतले उंचेले शिक्षण घेवपी दलीत समाजांतले ते पहिलेच विद्यार्थी आपल्या लोकांची आणि देशाची सेवा करपा खातीर ते भारतात परतले तांनी वकिली सुरू केली आणि कॉलेजींनी शिकोवपाचें काम करूंक लागले पण आपल्या लोकांची आणि देशाची सेवा करपाक फाव तो वेळ मेळना हे पळोवन तांणी वकिली आणि शिकवत सोडले वेळ दलित लोकांचे सेवे खातीर दिवंक लागले भुरगेपणांत तानी सोशिल्ले अन्याय ते नासले फुडले पिळगेक असेच अन्याय सोसचे पडचे नय समाज सुधारीत जावचो म्हूण बहिष्कृत हितकारणी सभा नावाची एक संस्था ताणी स्थापन केली भारत स्वतंत्र झाले उपरांत देशाचा कारभार लोकशाय पद्धतीन चलूंक लागलो। हे लोकशाही पद्धितीचे राज्यघटना करपच्या कामात डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी मोलादीक वावर केलो ते खातीर तां भारतीय राजघटनेचे शिल्पकार असे म्हणतात आयकात, वाचात आणि कोकणी शिकात देव बरे करू